भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
शनिवारी राष्ट्रीय मतदार दिनी शिवसेनेच्या वतीने राज्यभरात संविधान आणि भारत मातेचे पूजन करून Amit Shah आंच्या विरोधात घोषणाबाजी केली. शिवसेनेच्या वतीने राज्यभरात संविधान आणि भारत मातेचे पूजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन केले. Amravati जिल्ह्यातील परतवाडा achalpur येथील जयस्तंभ चौकात शिवसेना जिल्हाप्रमुख नरेंद्र पदोळे यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या फोटोचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी शहर प्रमुख गजानन फिसके, उपशहर प्रमुख निलेश पिंपळकर, नगरसेवक गोवर्धन मेरे, गुलाने सर, प्राध्यापक अनिल चराटे, माधव राऊत, मनोहर कोथलकर, साहेबराव पवार, संगम बोंडे, कृष्ण बोंडे, अक्षय पावळे, विनय चतुर, विलास बेलसरे, ऋषिकेश सगळे, अरुण करडे, बंड खेसे, विलास गावंडे, नरेन अकोलकर, श्याम शेंडे, विलास भाऊ बेलसरे, पन्ना गौर, साजिद खान, संतोष भाऊ माकोळे, राहुल भाऊ वखरे सह असंख्य पदाधिकारी, शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
भारत माता की, भारत माता की, बाबासाहेब आंबेडकर की.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. Mumbai येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचा संपूर्ण Maharashtra तील पदाधिकाऱ्यांचा भव्य दिव्य असा मेळावा झाला आणि त्या मेळाव्यानंतर लगेचच 24 तारखेला सर्व Maharashtra तील नवनिर्वाचित जिल्हा प्रमुख, जुने जिल्हा प्रमुख आणि समन्वयक आणि संपर्क प्रमुख यांची शिवसेना भवन येथे मीटिंग झाली आणि त्यामध्ये शिवसेना पक्षप्रमुख uddhavthakarey यांनी सर्व जिल्हा प्रमुखांना आदेश दिले, सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना द्या आणि संपूर्ण तालुका प्रमुखांनी आपापल्या तालुका स्तरावर भारतीय संविधानाचं पूजन, भारत मातेचं पूजन, डॉक्टर बाबासाहेबांचं पूजन चौका चौकामध्ये करा. त्याचा उद्देश हाच आहे की खऱ्या अर्थानं संपूर्ण भारत देशामध्ये भारतीय संविधानाचा जो अपमान होत आहे, जे संविधानामध्ये नियम अटी दिलेल्या आहेत त्या कुठेही आपल्याला दिसत नाही. त्यामुळं सन्माननीय उद्धव साहेबांनी एक असं अनोखं आंदोलन त्याला आपण म्हणू की हे जनतेला माहीत पडलं पाहिजे की शिवसेना ही भारतीय संविधानासोबत आहे, भारत मातेसोबत आहे. त्याकरता खऱ्या अर्थानं हे आम्ही सर्व शिवसेनेचे मोजके पदाधिकारी या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी चौक जयस्तंभ परतवाडा जयस्तंभ चौकामध्ये भारत मातेचं, संविधानाचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पूजन केलं. आणि याचा मागचा उद्देश हाच की संविधान वाचलं पाहिजे. खऱ्या अर्थानं संविधान वाचलं तर देश वाचेल, या उद्देशानं खऱ्या अर्थानं संविधानाचं रक्षण करण्याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही संघटना जोमानं पुढे आलेली आहे.
पडोळे दादांचा आपल्या नियुक्ती झालेली आहे आणि पडोळे दादांवर खूप मोठी जबाबदारी आपल्या जिल्ह्याची आलेली आहे. त्यामुळे त्यांना खूप संघर्ष करावा लागेल, कारण मधल्या काळामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे सर्वांनी की एकाचे दोन पक्ष झालेले आहे आणि तसं पाहिलं तर एकनिष्ठ म्हणून उद्धव साहेबांचा पक्ष हा श्रेष्ठ पक्ष आहे, परंतु चालतेच आहे असं फुटाफाटी चालतेच आहे. आणि पडोळे दादांना माझ्याकडून ही एक प्रेरणादायक गोष्ट म्हणजे अशी की त्यांनी बसून काम करावं, आम्ही त्यांच्या सोबत आहे सर्वजण. धन्यवाद.
ShivsenaUBT गटाचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये आज ह्या आपल्या जयस्तंभ चौकामध्ये या ठिकाणी संविधानाचं पूजन, भारतमातेचं पूजन आणि भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन आम्ही सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी केलेलं आहे.
ये ना अनिल भाऊ इकडे.
आणि संविधानाविषयी आम्हाला अतिशय आदर असून अभिमान आहे. आम्ही त्याचं असंच दरवर्षीच कार्यक्रम आता घेतो या चौकात, या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि उद्याच्या 26 जानेवारीच्या सर्व नागरिकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.
व्हिडिओ बनवतो एक व्हिडिओ, व्हिडिओ बनवतो, जितुले पाठवा.
भारत माता की भारत माता की, भारत माता की.
भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता की, भारत माता की.
वंदे।